स्वाती गोडसे, आपण पाहताय News18 Lokmat. संध्याकाळी 6च्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बातमीपत्रात सुरुवातीलाच नगरकरांसाठी या घडीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अहमदनगरची वाटचाल ही पुन्हा लॉकडाऊनच्या दिशेनं होत असल्याचं बघायला मिळतंय, कारण अहमदनगरमध्ये कोरोनाचा संसर्ग पुन्हा वाढू लागलाय आणि त्यामुळे आता 63 गावांमध्ये लॉकडाऊन लागू शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा 63 गावांना लॉकडाऊनचे जे निर्बंध आहेत त्यांना सामोरं जावं लागणार आहे, कारण जिल्ह्यामध्ये कोरोना संसर्ग झपाट्यानं वाढत चाललाय, कोरोना रुग्णांची संख्या वाढली आहे आणि त्यामुळे आता जिल्हा पातळीवरती पुन्हा एकदा निर्बंध कडक करण्याच्या दृष्टीनं, लॉकडाऊन लावण्याच्या दृष्टीनं निर्णय घेतला जाऊ शकतो. 63 गावांमध्ये, जिल्ह्यातल्या 63 गावांसाठी हा निर्णय होणं अपेक्षित आहे. गेल्या 8 दिवसांमध्ये 10% अधिक कोरोना पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्यामुळे या ठिकाणी हा निर्णय होणं अपेक्षित आहे. कोरोना संसर्ग जिल्ह्याभरात पुन्हा वाढू लागलाय. तर राज्य सरकारनं जारी केलेल्या नवीन निकषानुसार RT-PCR चाचण्यांचे अहवाल आठवडाभर 10% अधिक आल्याचं देखील बघायला मिळतंय. ज्या चाचण्या करण्यात आल्या त्या चाचण्यांमध्ये पॉझिटिव्हिटी रेट वाढल्याचं बघायला मिळतंय आणि म्हणूनच आता लॉकडाऊनच्या अनुषंगानं निर्णय होऊ शकतो आणि त्यामुळे पुन्हा एकदा अहमदनगरकरांना, नगरवासियांना निर्बंधांचा सामना करावा लागणार आहे. निर्बंध शिथिल झाले आणि त्यामुळे आता पुन्हा स्वैर जे वागणारे आहेत, नियमांचं पालन न करणाऱ्यांमुळे पुन्हा एकदा संसर्ग वाढत चालल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि रुग्णसंख्येत झालेली वाढ पुन्हा एकदा जिल्ह्यात लॉकडाऊनच्या दिशेने आता लॉकडाऊन लागू होणार याला कारणीभूत ठरतीये. जर रुग्णसंख्या वाढली नसती तर हे निर्बंध निश्चितच पुन्हा लावण्याची वेळ आली नसती, पण सातत्यानं प्रशासनाकडून, राज्य सरकार, जिल्हा प्रशासन वारंवार सांगतंय, आम्ही देखील News18 लोकमतकडून देखील वारंवार सातत्यानं आवाहन केलं जातंय नियमांचं पालन करा, पण नियमांचं पालन होताना दिसत नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे आता पुन्हा एकदा लॉकडाऊनची वेळ आली आहे नगरकरांवरती. साहेबराव कोकणे आमचे अहमदनगरचे प्रतिनिधी या संदर्भात थेट नगरमधून आपल्या सोबत आहे. साहेबराव, पुन्हा एकदा नगरवासियांना लॉकडाऊनचा सामना करावा लागणार.
सध्या खरं आहे, कारण जशी लॉकडाऊनची वेळ जेव्हा संपली होती तेव्हापासून प्रशासन वारंवार सांगत आहे की पुन्हा तिसरी लाट येणार आहे, त्यामुळे अनुषंगाने उपाययोजना केल्या पाहिजे. जिल्ह्यामध्ये नागरिक स्वतःवर काळजी घेत नाही, मास्क दिसत नाही. गेल्या 8 दिवसापासून अहमदनगर जिल्ह्यामध्ये.
तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा आवाज जो आहे साहेबराव यांचा, त्यांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत नाही, पण पुन्हा एकदा त्यांच्याकडून तपशीलवार माहिती या संदर्भात नगरमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पॉझिटिव्हिटी रेट वाढलाय आणि म्हणूनच संसर्ग वाढल्यानं आता पुन्हा एकदा काही गावांमध्ये आकडा जो समोर येतोय त्यानुसार 63 गावांमध्ये लॉकडाऊनचे नियम लागू शकतात. साहेबराव पुन्हा एकदा फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. साहेबराव, सद्य परिस्थिती अहमदनगर जिल्ह्यातली सांगत होतात.
जी आहे तेव्हापासून प्रशासन नेहमी थर्ड वेव्ह जी आहे ते थर्ड वेव्ह येणार आहे असं सांगत होते, परंतु नागरिक ऐकायला तयार नाही. मुख्य
एकूणच त्यांचे जे मुद्दे आपल्यापर्यंत पोहोचले त्यानुसार कुठेतरी हा संसर्ग वाढतोय, त्यामुळे तिसरी लाट तर आलेली नाहीये ना अशी देखील शंका उपस्थित केली जाते आणि त्यामुळे आता पुन्हा रुग्णसंख्या जिल्हाभरात वाढत आहेत आणि म्हणूनच पुन्हा एकदा अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोरोना लॉकडाऊनचे निर्बंध जे आहेत ते लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते. नगरनंतर बातमी बीडमधून आहे. बीडकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे.